मागील व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथीचं साप्ताहिक आणि मा मासिक घटक नियोजन पाहिलेलं आहे. जुलै पहिला सप्ताह ते या पद्धतीनं होतं. पहा, त्याचं स्क्रीनशॉट्स पाडून घेऊनसुद्धा तुम्ही हे घटक नियोजन लिहू शकता. हे आहे माहे जुलैचं पहिल्या सप्ताहाचं नियोजन. त्यानंतर दुसऱ्या सप्ताहाचं नियोजन आपण बघणार आहोत. तर साप्ताहिक आणि मासिक नियोजन इयत्ता चौथी माहे जुलै आणि दुसरा सप्ताह सर्व विष विषयांचं इथं मासिक नियोजन, साप्ताहिक नियोजन दिलेलं आहे. तर पहा, अनुक्रम क्रमांक, विषय, पाठ्य किंवा घटक, अध्ययन मुद्दे वा पाठ्यांश, अध्ययन अध्यापनाचे स्वरूप, अनुभवांचे स्वरूप, साधनतंत्रे आणि आवश्यक साहित्य कोणतं लागतं ते इथं दिलेलं आहे. पहिला आहे मराठी विषय, दुसरा आहे गणित, तिसरा इंग्रजी, चौथा परिसर एक, परिसर भाग दोन, त्यानंतर सहावा, सातवा, आठवा आहे खेळू शिकू आनंदे, करू आनंदे, खेळू शिकू आणि करू आहे. तर <clears throat> पहिला धडा, पहिला मराठी विषयाला दुसरा धडा आपण इथं सुरू करणार आहोत, बोलणारी नदी. त्याचे मुद्दे आहेत पाठाचे प्रगट वाचन, पाठाचे नाट्यीकरण व स्वाध्याय, पाठाचे नाट्यीकरण करणे आणि उपक्रम ह्यामध्ये घेतलेला आहे एक वचन आणि अनेक वचन हा उपक्रम विद्यार्थी लिहितील किंवा तो धडा किंवा ते तो भाग पाठ करतील. तर त्यानंतर आहे अध्ययन अध्यापनाचे स्वरूप, सॉरी अध्ययन अनुभवांचे स्वरूप, पाठाचे प्रगट वाचन करून घेणे, बोलणारी नदी, गोष्टरूप गोष्टीरूप प्रमाणे तुम्ही घेऊ शकता आणि पाठाचं नाट्यीकरण हावभावयुक्त सादर करायचं आहे. तर हे मी माझ्या यूट्यूब लिंकला पाठवलेलं आहे. याचं नाट्यीकरण तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन. तर याचं पाठाचं नाट्यीकरण मी हावभावयुक्त खूप सुंदर रीतीने घेत केलेलं आहे आमच्या विद्यार्थ्यांनी. त्यानंतर साधनतंत्रे आहेत वाचन आणि प्रात्यक्षिक, आणि यामध्ये तुम्ही शब्दतक्ता आणि चित्रे हे साहित्य वापरू शकता. त्यानंतर आहे गणित. गणितमध्ये पाठ्यभाग आहे. मागील ह्याच्यामध्ये सप्ताहामध्ये आपण कोन हे भौमितिक आकृती घेतली होती. यामध्ये आता वर्तुळामधील जीवा, व्यास आणि त्रिज्या. तर वर्तुळाकार वस्तू समजून सांगणे, कंपासच्या साहाय्याने वर्तुळ काढून त्यामध्ये त्रिज्या, व्यास आणि जीवा हे घटक दाखवणे, हा हे मुद्दे अध्यापनाचे आहेत. आणि त्यामध्ये अनुभवांचे स्वरूप आहे. तर वाटी, बांगडी, कंपास आणि चाक या वस्तूंच्या साहाय्याने वर्तुळ काढणे, कागदावर घडी घालून त्यात त्रिज्या, व्यास आणि जीवा हे घटक दाखवणे. तर कागदाची घडी घालून तुम्ही व्यास आणि त्रिज्या कशा पद्धतीने आहे हे सांगू शकता. त्यानंतर साधनतंत्रे आहेत कृती आणि उपक्रम, आणि यात यातसुद्धा भौतिक भौमितिक पेटीचा त्याच्यानंतर घड्याळाचा सुद्धा यामध्ये तुम्ही वापर करून हे घटक शिकवता येतील. तर वर्तुळाकार वस्तू कोणते आहेत आणि त्रिज्या कोणती, व्यास कोणती हे सुद्धा सांगायला तुम्हाला घड्याळाचा वापर करता येईल. त्यानंतर आहे तिसरा विषय आहे इंग्रजी, unit one words from letter, त्यानंतर garden of words, one of one at a time आणि शो इमोशन्स, रेनड्रॉप्स हे घटक यामध्ये आहेत. आणि त्यामध्ये अध्ययनानुभवाचे स्वरूप आहेत रीडिंग अँड अंडरस्टँडिंग, त्यानंतर guess the meaning of words and role play and recite rhymes. तर त्यामध्ये आपण राईम्स पण घेतलेली आहे, रेनड्रॉप्स, त्यानंतर रीडिंग अँड रोल प्ले हे साधनतंत्रे आहेत आणि flash cards and word cards तुम्ही वापरू शकता. ऑडिओचा वापरसुद्धा तुम्ही इथं करू शकता किंवा टी व्हीवरील यूट्यूब चॅनलसुद्धा तुम्ही व्हिडिओ म्हणून दाखवू शकता. त्यानंतर परिसर अभ्यास एकचा यामध्ये आहे प्राण्यांचा जीवनक्रम. तर यामध्ये निरीक्षण, प्राण्यांची वाढ, फुलपाखराचे रूपांतरण, अवस्था याचा प्राण्यांचा जीवनक्रम आणि त्यामध्ये स्वाध्यायसुद्धा या आठवड्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये प्राण्यांचे निरीक्षण करणे, रूपांतर म्हणजे काय हे पाहणे आणि फुलपाखरांच्या अवस्था या तुम्ही दाखवू शकता. फुलपाखरांच्या अवस्था यावर व्हिडिओ यूट्यूबला खूप सुंदर आहेत, ते सुद्धा तुम्ही पटकीने दाखवले तर त्या अवस्था कळून येतील. स्वाध्याय घेणे, तोंडी काम, चर्चा आणि लेखी लेखन या साधनतंत्राचा वापर करता येईल आणि चित्रे आणि प्रश्नपेढी यांचासुद्धा यामध्ये वापर करता येईल. त्यानंतर आहे परिसर अभ्यास दोन, यामध्ये दुसरा धडा चालू होणार आहे संतांची कामगिरी. तर संतांची कामगिरीमध्ये संत नामदेव, त्यानंतर चक्रधर स्वामी, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ आणि संतांची शिकवण आपण माहिती देणार आहोत. ह्या चार संतांची माहिती यामध्ये घेतलेली आहे मित्रांनो मी आणि संतांची ह्या चार चित्रांच्या संतांची चित्रे दाखवून तुम्ही माहिती सांगू शकता, कथा सांगून त्यांची शिकवण कशी आहे हे सांगू शकता. आणि यामध्ये परिसर अभ्यास दोनमध्ये उपक्रम आपण घेता येईल, संतांची चित्रे मिळवा. आणि त्यानंतर हे साधनतंत्र आहे तोंडी काम आणि चर्चा, संतांची चित्रे, ह्या आवश्यक साहित्याचा आपण वापर करू शकतो. त्यानंतर आहे खेळू, शिकू आणि करू. यामध्ये आरोग्य गरजाधिष्ठित उपक्रमामध्ये संस्कृती कार्यजगताची ओळख, मा बातम्यांचे प्रकार. मागच्या वेळेस आपण बातम्यांची कात्रणी जमवली होती, या आठवड्यामध्ये आपण बातम्यांचे प्रकार पाहणार आहोत. मागच्या वेळेस दिनचर्या कोणतीही पाहिली होती, यामध्ये माझी दिनचर्यामध्ये वेळापत्रक तयार करायचं आहे. दिनचर्याचे महत्त्व विद्यार्थ्यांना माहीत झाले पाहिजे आणि समतोल आहार कसा घ्यावा, खेळ आणि व्यायाम यांचीसुद्धा आपण ओळख करून घेणार आहोत, ज्याचा वापर आपण पुढे करू शकतो. त्यानंतर चर्चा आणि साधनतंत्र आहे आणि चित्र किंवा घड्याळ, दिनचर्या किती वाजता तुम्ही काय करता ह्यासाठी घड्याळाचा वापर करता येईल. आणि शिकूमध्ये गरजाधिष्ठित उपक्रम आहे, संस्कृती व कार्यजगताची ओळख, बातम्यांचे प्रकार, बातम्यांचे प्रकार सांगायचे आहे आणि एक तर बातमी तयार करून आणावी किंवा त्याचं बातमी सांगता यावी एवढं अपेक्षित आहे. चर्चा याचा आणि बातमीचा संग्रह हे यामधलं साहित्य साधनतंत्र आहे. करूमध्ये आपण चित्र काढायचं शिकणार आहोत. मागच्या वेळेस रेषांचे प्रकार बघितले होते. यामध्ये डिझाईन बनवणे, गंमत रेषांची आणि ठिपक्यांची वजा. तर रेषा एकमेकांना जोडल्या तर वेगवेगळे आकार कसे बनवता येईल हे आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे आणि यासाठी प्रात्यक्षिक आपण करणार आहोत. कोरे कागद आणि रंगीत पेन वापरणार आहोत. तर बघा, फुल स्क्रीन मी दाखवते आहे. या पद्धतीने स्क्रीनशॉट घ्या आणि तुम्हाला या महिन्या या महिन्यातील जून जुलै महिन्यातील दुसऱ्या आठवड्याचं हे घटक नियोजन आणि वार्षिक नियोजन तुम्हाला लिहून दिलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो. पुढील आठवड्यासाठी पुढे व्हिडिओ नक्की पहा.